नमस्कार मंडळी, Classic Kalakari या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, यावर्षी अर्थातच दोन हजार चोवीस या इंग्रजी वर्षात येणाऱ्या गुढीपाडव्याला अर्थातच हिंदू नववर्ष शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रारंभ झालं. त्यानिमित्ताने कणकवली Sindhudurg येथे नागरिकांनी अत्यंत धूमधडाक्यात हिंदू नवीन वर्षाचे स्वागत केले. त्याचीच काही क्षणचित्रे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू नववर्ष swagat yatra म्हणून सदर पदयात्रा अर्थातच रॅली काढण्यात आली. त्यानिमित्ताने महिला मंडळींनी खास भाग घेऊन पारंपरिक मराठी पोशाख पेहराव धारण केला. सोबत पुरुष मंडळी लहान मोठ्यांची तितकीच चांगली साथ लाभली. थर्टी फर्स्ट प्रमाणे डी जे डान्स, नशापाणी वगैरे न करता त्या पाश्चात्य संस्कृतीला लांब ठेवून पारंपरिक ढोलवादन करून जल्लोषात हा सोहळा कणकवली शहरामध्ये सुरू झाला आणि सगळं वातावरण भारावून गेलं. प्रभू श्री रामासहित रामायणातील इतर काही पात्र तसेच राक्षसी असुरांच्याही वेशभूषा मुलांनी सुंदर केलेल्या होत्या. इतका सुंदर नववर्षाचा सोहळा कणकवली नगरीत होत असल्याने कणकवली बाजारपेठेत काही खरेदीनिमित्त अथवा कामानिमित्त आलेले लोकसुद्धा सदर swagat yatra सोहळा पाहून जागोजागी स्थिर होऊन आपापल्या डोळ्यांचं पारणं फेडून घेत होते.
गुढीपाडव्याला जोडूनच अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असल्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज भक्तांनीही यात मनसोक्त सहभाग घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी मिरवणूक यात्रा सुद्धा सोबतच काढली. श्री स्वामी समर्थ महाराजांची गाणी, भक्तिगीते, कवणे गाऊन टाळ आणि दिंडी नृत्य करत करत सदर यात्रा आणखीनच भरगच्च अशी वाटू लागली. स्वामी नामाच्या जयघोषात प्रत्येकजण तल्लीन होऊन ही यात्रा बघत होते.
वैभवशाली सातवाहनाचा.
बघितलं मंडळी, ढोल वादनामध्ये मुलांप्रमाणेच मुलीसुद्धा काही कमी नव्हत्या. त्याही तितक्याच जोशात ढोलावर काठी मारत होत्या. या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये राजकीय नेते आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा उत्स्फूर्तपणे भाग घेत होते आणि त्यामुळे त्याला आणखी एक वेगळं वलयसुद्धा प्राप्त झालं होतं. लोकगीते, भक्तिगीते सादर करणारे कलाकारसुद्धा या सोहळ्यामध्ये सामील झाल्यामुळे या कार्यक्रमाला आणखीनच रंगत आली. जो तो आपल्या मोबाईलमध्ये यातील मनमोहक क्षण टिपत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं बालस्वरूप साकारून शिवस्तुतीपर गीते, पोवाडे होते. तसेच दाक्षिणात्य शैलीतील वाद्ये आणि तत्सम लोकगीते गात गात इकडे स्थायिक झालेले दाक्षिणात्य लोकसुद्धा मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते.
गुढीपाडवा, नववर्ष आणि दुसऱ्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन याचे औचित्य साधून महिला मंडळींनी पालखी नाचवत मनमुराद दिंडी नृत्याचा ठेका धरला आणि आनंदोत्सव साजरा केला. सगळीकडे हिंदू सनातन धर्माचे भगवे निशाण झळकत होते. जणू काही आषाढी एकादशीच्या वारीचे स्वरूप या सोहळ्याला आलं होतं. तर मंडळी, कणकवली शहरात गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्षाचे स्वागत आणि श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा एकत्रितरित्या खूप छान पद्धतीने साजरा केला गेला. तर आता या व्हिडिओपुरतं इतकंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि पाहत राहा Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.